जय शिवराय जय शंभूराजे, जय शिवराय जय शंभूराजे.
हुंकार भरे बादल गरजे गरजे, तलवार उडे बिजली कड़के कड़के, पग धर दे जहा धरती दूजे दूजे, बन काल मराठा बड़ जीते, एक एक करके सब गढ़ जीते, हर दुश्मन से लड़ रण जीते, इंद्रे माथे सूरज सा छत्रपती वीर शिवा चमके. हे तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जन लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी. हे तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जन लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी.
आज शिवजयंती देशभर नाही तर देशाबाहेरसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार होत आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी घोषणा दिलेली, जय शिवाजी जय भारत, आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र सरकारनं सर्व स्तरावर म्हणजे गाव वाड्या पाड्यांमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी व्हावी आणि तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाकडे बघून प्रेरणा मिळावी या उद्देशानं हे कार्यक्रम करण्याचे आयोजन करण्यास सांगितले आहे. आणि मला विश्वास आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन बघताना सर्व तरुणांमध्ये स्फूर्ती येईल आणि भविष्यकालामध्ये सर्वांच्याचसाठी कसं जगावं याचा आदर्श त्यांच्यामध्ये निर्माण होईल.
हे तेज तिलक तलवार शिवाजी, हो शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जन लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी. हे तेज तिलक तलवार शिवाजी, हो शंभू रूप अवतार शिवाजी.